ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यूटीव्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर उल्हासनगर कॅम्प क्रमांक पाच मधील पॅनल क्रमांक सतरा येथे विजय गायकवाड यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन स्थानिक महिलांच्या हस्ते उल्हासनगर येथील कॅम्प क्रमांक मधील पॅनल क्रमांक मध्ये उमेदवार विजय गायकवाड यांच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन स्थानिक महिलांच्या हस्ते फीट कापून करण्यात आले उद्घाटन सोहळ्याच्या वेळी परिसरातील मोठ्या संख्येने महिला आणि युवक उपस्थित होते या कार्यक्रमादरम्यान उपस्थित नागरिकांनी विजय गायकवाड यांना आगामी निवडणुकीत विजयासाठी शुभेच्छा दिल्या स्थानिक महिला व युवकांनी व्यक्त केले की गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील विकास कामांना गती मिळेल आणि जनतेच्या समस्या प्राधान्याने सोडवल्या जातील हा सोहळा उत्साहपूर्ण आणि शांत वातावरणात पार पडला नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर दर्शविलेल्या समर्थनामुळे परिसरातील निवडणूक वातावरण आणखी जोशात दिसून येत आहे सर्व पत्रकार बांधवाचं मी अधिक स्वागत करतो आणि इथं जनसंपर्क का कार्यालय खुल आहे त्याचं कारण असं आहे की येणारे जी निवडणूक आहेत तर त्या उद्देशाने हा जनसंपर्क का कार्यालय उघडलेला आहे आणि विषय असा आहे की इकडचे स्थानिक जे अगोदरचे जे काही नगरसेवक होते हो त्यांचं दुर्लक्ष आणि इकडचे जे रहिवासी आहे ते आज काही वर्षापासनं खूप सफर होत आहे तर त्यांच्या जे छोट्या छोट्या समस्या आहेत जर जा पाणी झालं नाली झाली त्यांना गार्डन व्यवस्थित मिळत नाही रस्त्याची दुरवस्था तर हे सगळं बघतात आमच्या पॅनलचे काही लोकांनी जसे माझे आईसारखे आहेत भाऊ आहेत बहीण आहेत त्यांनी एक माझ्यावरती विश्वा एक विश्वास दाखवला असा की दादा तुम्ही क स्वतः या टायमाला उभे राहा आम्ही सर्व तुमच्यासोबत आहे तर त्या सगळ्यांचा शब्दाला एक मी मान देऊन एक पाऊल पुढं टाकलं आहे आणि मी या सर्वांना एक सांगतो की त्यांनी जी मला संधी दिली मी नक्कीच त्या संधीचं सोनं करून त्यांना दाखवेल आणि त्यांचे जे काही समस्या आहे ते त्यांच्यासोबत राहून त्यांच्या खांद्याला खांदा देऊन ती समस्या दूर करण्याचा मी माझ्या पहिनं पूर्ण प्रश्नाचं उत्तर त्यांना मिळेल राजकारण नवीन आहे काय अनुभव राहणार आणि कसा मी राजकारणात नवीन जरी असलो तो माझा जो अनुभव आहे लोकांमध्ये वावरण्याचा आता मला माहिती आहे की त्यांची जी समस्या आहे त्यांची काही जास्त समस्या नाही समस्या खूप छोटी आहे पण कोणी ती समस्या सोडवण्याचं कोणी लक्ष देत नाही तर माझ्याकडे माझ्यापर्यंत जे काय होईल मी त्यांचा समस्या सोडवण्याचा पूर्णपणे हे करेन कोटी आता आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे का विकासाच्या नावाखाली विकास झालेला नाहीये आणि हा जो इथं जो एस सी जो रिझर्व आहे जो गेल्या वर्षी पण होता आणि या टायमाला पण तो रिझर्व राहणार रा आहे ज्या परीने कॅल्क्युलेशन आहे तर मला एकच सांगायचं आहे की जो आत्तापर्यंत ज्या नगरसेवकाने नाही केलं जे त्यांना फक्त आश्वासन दिलं की आम्ही हे करू ते करू ते कुठेतरी जनता नाराज आहे आणि जर त्यांनी जर मला या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर मला साथ दिली जर मी निवडून आलो तर त्यांचे जे राहिलेले कामं आहे जे त्यांचे झाले नाही ते माझ्या मी शंभर टक्के पूर्ण करायचं हे करेल निवडणूक संघटनेच्या नावावर लढवणार ना का एखाद्या पक्षामध्ये प्रवेश करणार आता माझ्या पाठी जे जनता आहे ते ठरवतील की पक्षा ते मी पक्षातनं जायचं की बिना पक्षात जायचं जशी पुढे मला संधी मिळेल त्या हिशोबाने मी कुठलाच एक पक्ष जर मला चांगला वाटला जे माझ्या नागरिकांचे जर त्यांनी प्रश्न सोडवण्यामध्ये मला जर आश्वासन दिलं की तुम्ही आमच्यासोबत यात तुमचे जे काही कामं असेल ते आम्ही करू जर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले तर आम्ही नक्कीच कुठल्या तरी एका चांगल्या पक्षामध्ये जाऊ नाहीतर आमची तर तयारी तर अशी आहे की आम्ही निवडणूक जरूर लढणार मग जे होईल ते बघू सळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यूटी व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीन